हॅलो फ्रेंड, नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 13 एप्रिल. तर 13 एप्रिल निमित्त आज इथं बुद्धविहारात मूर्ती स्थापना आहे. तुम्हाला दाखवतो मी. इथं आज मूर्ती स्थापना आहे.
एकमेकास मदत करायची आपल्याला. ही सूचना फक्त
तर जरा सेटअप केला चेअरचा. हा आलो. तेव्हा इथं जरा चेअरचा सेटअप आणि इथं जरा साऊंडचा सेटअप केलेला आहे. आणि तुम्हाला आता आतमध्ये बघा, इथं रांगोळी पण बनवली, मस्त आहे.
अतिशय सुंदर असा आपण
आणि आतमध्ये पण आता वंदना चालू आहे. चल, वंदनाला पण बसू आपण.
आयोजन केलेलं आहे, जो संकल्प केलेला आहे, त्या संकल्पाची आज पूर्तता आपण या ठिकाणी करणार आहोत.
Na ca khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu, sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci pāṇabhūtatthi, tasā vā thāvarā vā anavasesā, dīghā vā ye mahantā vā, majjhimā nātimaññā ca tattha ca kiñci, byārosanā paṭighasaññā, nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā
जाणारे पाहुणे यांचे कल्याण मी केलेल्या बुद्धवंदनाने.
आलेला आहे.
हे बघा, किती जण आले आहेत वंदनेसाठी बुद्धविहारात.
आहे आणि तो अनावराच्या प्रतीक्षित त्या ठिकाणी आहे आणि आपल्याला सांगता त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर सगळी माहिती मिळेल. सर्वांना विनंती आहे, आपण शांत चित्ताने उठायचं आहे आणि त्या ठिकाणी जी व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी आपण खाली बसायचं लॉनमध्ये. ज्या खुर्च्या वगैरे मांडलेल्या आहेत त्या खुर्च्या वयस्कर व्यक्तींना किंवा जे मान्यवर बोलवले आहेत त्यांच्याकरता आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, आपण धम्मसेवक आहोत, धम्मसेविका आहोत. त्यामुळं आपण जो लॉन आहे, जो गवत आहे, त्या गवतावर जाऊन बसायचं.
हे बघा, झाली आता वंदना. आम्ही निघालो आता बाहेर. हा, व्हिडिओ काढतोय.
अरे डोरेमोन, विश्व विश्व, डोरेमोन, डोरेमोन, आरामात आरामात, डोरेमोन, क्या कर रहे हो, डोरेमोन?
जाऊ दे. आम्ही इकडे आता जरा बाहेर लेझिम घ्यायला आलो. बघ, ते कॉर्नरवरचं दुकान नाही ना ते स्टील ते.
त्यांना तायडे काकांचं नाव सांगायचंय. मला तायडे काकांतर्फे आलं बुद्धविहारातनं. हिंदी लेझिम हो गया. पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि इकडं कंट्रोल हे
करायचं आहे अशी आपल्या सर्वांना मी धम्मसम्राट अशोक बुद्ध विहाराच्या वतीने विनंती करतोय.
इकडं मूर्ती स्थापना होणार आता थोड्या वेळानेच.
तसेच इतरही काही आपली पाहुणे मंडळी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनीही या ठिकाणी या चेअर्स लागतायत, या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आहे. धम्मसम्राट बुद्ध विहार या पण एक शिस्तबद्ध, एक डिसिप्लिन एक आपल्याकडून असला पाहिजे, तो आपल्या कार्यक्रमामधून लोकांपर्यंत दिसला पाहिजे. एक आगळी वेगळी आपली कार्यक्रमाची रूपरेषा असली पाहिजे. आज
अरे हाय,
काही वेळेला असं झालेलं आहे, 3-4 वेळा लाईट सुद्धा गेली होती आणि लाईट गेली असताना सुद्धा 7 वाजले होते.
एकट्याचं काढू नका फोटो, सगळ्यांचं काढू.
आता वंदना करायची कशी? तर आपल्या धम्म बांधवांनी विहाराच्या बाहेर बसून वंदना केलेली आहे. म्हणजे विचार करा, एक दिवसही असा रिकामा गेलेला नाही की या ठिकाणी वंदना झालेली नाही.
6 मिनिटं
म्हणजे तुम्हाला यातून समजेल की आपण धम्म सम्राट अशोक बुद्ध विहाराशी किती निगडीत आहोत.
मध्ये तू.
आणि धम्म सम्राट आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही धम्म सम्राट अशोक बुद्ध विहाराचे छोटेसे घटक बनलेलो आहोत. आणि असेच कार्यक्रम आज या ठिकाणी लहान मुलं आहेत. आज मला वाटतं बुद्ध विहारात आल्यामुळे तर अशा गोष्टी चांगल्या चांगल्या आपल्या या ठिकाणी घडत आहेत.
समता सैनिक दल ह्यांचे माहिती आणि आभार होणार आहे. समिती आणि बुद्ध धम्मसम्राट अशोक बुद्ध विहार उपासक आणि उपासिकांचे खूप मोठ्या प्रमाणावर आभार मानायचे आहेत.
लेफ्ट आणि राईट साईड.
तिकडे पुढे जा, पुढे जा, स्टॉप करून पडते. मध्ये ते लोक.
सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
घटनापती, सुवर्णरत्न, शिल्पकार, क्रांतिकारक, क्रांतिसूर्य, शिल्परत्न, बोधिसत्व, मुखनायक, भारतरत्न, युगपुरुष, न्यायमूर्ती, कायदे पंडित, महामानव.
जय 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 भीम! जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!
जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!
जय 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 भीम!
जय भीम, जय भीम!
जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. मार्ग भक्तीचा दाविला दिन भीमराया.
संविधान निर्माते, भारतीय घटनेचे शिल्पकार, क्रांती सूर्य, युग पुरुष, परमपूज्य बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्यानंतर स्वागत समारंभाचा जो पुढचा कार्यक्रम आहे. संघं शरणं गच्छामि. समेजतु. साधु साधु साधु. आणि म्हणून हा एक संकल्प की मानवी जीवनामध्ये की चांगला कर्म करणं. आपण जे कर्म की धर्म आपल्यासोबत येत नाही, पण कर्म आपल्यासोबत येतात. आणि
स्वागत करायचंय त्यांचं.
पाहिजे, कारण का ह्या सगळ्यांचं खूप मोठं योगदान आहे आपल्या ह्या विहारासाठी.
काका.
आणि आपल्या विहारात एक आदरणीय भिक्खूंचं लोखाच आपल्या इथे आदरणीय भंते लोखाचो.
तर झाला आता लेझिम, म्हणजे सगळा कार्यक्रम झाला आता रात्रीचा. आता उद्या सकाळचा कार्यक्रम बाकी आहे. BMC आशा.